काय?
मी स्वानुभवानं वागतोय आणि बोलतोय. तेव्हा माझा स्वानुभव माझ्या सोबत आहे, तेव्हा या भानगडीत पित्यानं पाठविलं म्हणून तू पडू नकोस.
काय पित्यानं दिलेल्या बुद्धिरूपी प्रसादाच्या नव्हे करून मी हे सर्व बोलतोय.
मी सुद्धा तुला प्रसाद देईन, कारण तुझ्या बहिणीच्या गाठी भेटी माझ्यासाठी कशा होत्या तर मला माहीत. हे पहा ब्रह्मसूत्र, याच्यात किती सूत्र असतात, दोरे असतात तुला माहिती आहे?
काय?
आमच्या पैकी आहेस, सांग मला.
ऐकूया.
याची गाठ ब्रह्मगाठ काय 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 तुला माहिती आहे?
हे
नाही ना अजून? मग आधी मौजी बंधन होऊ दे.
काय?
काय, आणि त्यानंतर असे प्रश्न विचार, समजलं काय?
हे चंद्रदेवा, ओ भावोजी, यावेळी नाही नाही, मला म्हणायचं एवढंच आहे,
ते समजलं? मुद्द्यावरून तुझ्या हुद्द्यावर आलास. बोल.
27 केवळ कन्यांचा स्वीकार आपण केला.
हो काय?
मला सांगा, तुम्हाला जर 27 नांदवायच्या नव्हत्या, एकीशी तुम्हाला विवाह करायचा होता, जर एकीशीच केला असता इतरत्र कुणीतरी 26 जण या आयुष्यात आपल्या सुखी झाले असते.
हा, ते तुझ्या बापाला कळलं नाही.
काय
आपल्या मुलींना दान म्हणून देताना पित्याला कळलं नाही. एकटीला दिली असती तर 26 जण लग्नाचे आहेत, त्यांना कुणाला तरी मिळाले असत्या ते.
नाही याला कारण आहे.
तेव्हा माझ्या संसार देवता झाल्या तुझ्या बहिणी, तेव्हा ते आता बोलू नकोस. माझ्या संसार रूपी देवता आहे, फक्त त्यांना माझ्याशी कसं निगडीत राहावं हे कळत नाही. चल चालता हो, जा जा पित्याला जाऊन सांग, मला कुठलंही उत्तर द्यायला ते तयार नाही.
ओ सोमदेव,
तेव्हा तुझ्या पित्याला जाऊन सांग, एक सोडून इतरांना मी जीव लावणार नाही. रोहिणी माझी प्रिय आहे, रोहिणीशीच मी रत होईल, रोहिणीशीच एकनिष्ठ राहील.
ए सोमदेव, आतापर्यंत मी जबाबदाराने बोललो, पण लक्षात ठेव, मी जो इथं आलो माझ्या पित्याचा शब्द सत्य करण्यासाठी
आणि जास्त वेळ बोलत राहू नको. हो, जास्त वेळ बोलत राहिलास तर रोहिणीचं नुकसान होईल, कारण ती माझ्याशिवाय क्षण सुद्धा राहत नाही. अरे मी राहू शकत नाही, तेव्हा मला तिथं जायला हवं. माझा क्रोधाचा तू बळी पडू नको, चालता हो.
वाट्याचा प्रसंग येऊ दे, यावेळी शिल्लक ठेवणार नाही.
ये म्हणतोय.
जीवनाची गाडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी गाडी विचाराने हा करे, वाट खडक्याची नको डोळे झाकरे, वाट खडक्याची नको डोळे झाकरे.
जीवनाची गाडी विचाराने हाकले, जीवनाची गाडी गाडी विचाराने हाकले, वाट खळग्याची नको डोळे झाकणे. हा नको हीन लेखू जगी दीन दुबळ्याना, नको हीन लेखू जगी दीन दुबळ्याना, पिंडदानासाठी जातो शोधी कावळ्याना, पिंडदानासाठी जातो शोधी कावळ्याना. जीवनाची गाडी विचाराने हाकले, वाट खळग्याची.
थांबा सगळे! ऐका, शस्त्र संघर्ष आम्ही केला, पण माझ्या बोलण्याला होकार न देता हा संघर्षासाठी उभे ठाकलात. ऐका, क्षणात अणुरेणू एवढा, क्षणात आकाशा एवढा होण्याची क्षमता या राजक्षमाच्या आहे. आणि म्हणून सूक्ष्म रूप धारण करेन आणि या वायुमार्गाद्वारे तुमच्या शरीरात हा राजक्षमा प्रवेश करतो. राजक्षमा प्रवेश.